नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला तालुका धरणगाव येथील मी तुम्हाला बैल बाजार दाखवतोय. 17 एप्रिल 2025 रोजीच्या धरणगाव तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय मित्रांनो मी तुम्हाला. आता बघू आता व्यवहारमध्ये काय होतं कुठं, आणि मी तुम्हाला छोटे शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या पण बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती जर कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही धरणगाव तालुक्यामध्ये बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. आता बघू शकता तुम्ही बाजार पण एकदम चांगला भरलेला आहे, फुल कंडिशनमध्ये गर्दी आहे. कुठं व्यवहार वगैरे काय करतो मी तुम्हाला व्यवहारचा पण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, व्हिडिओ खूप छान होणार आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे.
अरे
तू बोलणार बोल, बोल तू बोल. हो, शिरपूरला किती सांगते महिना?
सांगतीन ते मान्य, पण आमले गल देतो.
आता नाही सब.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कसा झाला व्यवहार?
उधार द्या दादा.
उधार दिला. किती दिवस?
2 दिन आकल.
2 दिवस आकलून पैसे. शेतकरीने घेतलाय का? दादा, नाव काय तुमच्यावाला? काय राहणार कुठले? कितीला झाला व्यवहार टोटल? 36,500ला. तर गॅरंटी काय दिली दादा तुम्ही? गाडा वखर मार्क्या बशाची संपूर्ण गॅरंटी दिलेली आहे. दादा, व्यवहार वगैरे आवडला आहे तुम्हाला? असं आहे का? ठीक आहे शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही व्यवहार वगैरे झालेला आहे धरणगाव तालुक्यातील. मी तुम्हाला बैल बाजारचा व्यवहार वगैरे दाखवतोय. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही बैल वगैरे एकदम मोठ्या मापाचा आहे. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आलेले असतात. तर किती बैल आहे आज आपल्याकडे?
आपला 10, 14, 15 बैल होते.
14 पहिलं 15 बैल होते का?
बाकी नाही काय घेत?
बाकीचे विकले का?
फक्त चार बैल बाकी राहते.
चार बैल बाकी आहे. तर मित्रांनो, बघू शकता. नाव काय तुमचे दादा?
नाना.
नाना भाऊ. पूर्ण नाव?
नाना मेघराज पाटील बोले.
भुण्याचे का राहणारे? व्यापारी आहे का?
हो, व्यापारी.
हमेशा बैल असता का आपल्याकडे?
दावण राहतात.
दावण असतं. धरणगाव किती कुठले कुठले बाजार करता तुम्ही?
पारोळा आणि धरणगाव.
पारोळा आणि धरणगाव. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही व्यापारी आहे, त्यांच्या संपूर्ण बैलजोड्यांची आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती वगैरे घेणार आहे व त्यांच्या दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांची व्यवहार वगैरे तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, पाहू शकता ही एक जोडचा पण व्यवहार वगैरे झालेला आहे. तर नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
कसा झाला ही जोडचा व्यवहार वगैरे?
या दादा, उधार द्या दिसली बी.
उधार दिलाय का यांना? तर कितीमध्ये दिली जोड?
75,000.
75,000मध्ये दिलेली आहे. दादा, नाव काय तुमच्यावाला?
नाना नथू पाटील.
नाना नथ्थू पाटील. राहणार कुठले?
हनुमानखेडे बुद्रुक, तालुका एरंडोल.
एरंडोल तालुक्याचे आहे का? तर गॅरंटी काय दिली दादा तुम्ही? मार्क्या बजाई संपूर्ण गॅरंटी वगैरे दिलेली आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही जोड वगैरे धरणगाव तालुके पुण्याचे व्यापारी आहे दादा, त्यांनी गॅरंटी मार्क्या बजाई संपूर्ण दिलेली आहे. जोड पाहू शकता तुम्ही, जोड एकच नंबर आहे. शेतकऱ्यांना वगैरे व्यवहार वगैरे आवडला आहे. मित्रांनो, बघू शकता तुम्ही जोडला तुम्हाला मी संपूर्ण मागून पुढून दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोडचा व्यवहार फायनल कितीमध्ये झाला दादा?
75.
75ला फायनल दिलेली आहे. मार्क्या बशा उठबशाचे संपूर्ण मालक तुम्ही?
बरं चालते बुवा.
असं असं आहे का? दाताला कशी होती जोड वगैरे दादा? दाताला करदात होती का? तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, दाताला करदात होती. तर मित्रांनो, बघू शकता ही पण जोडचा व्यवहार वगैरे झालेला आहे. भुणे गावातील व्यापारी आहे, त्यांच्या दावणीतील बैलजोडी. मित्रांनो, जोड पहा तुम्ही. आपण व्यापाऱ्यांना विचारू कितीमध्ये सौदा वगैरे झालेला आहे, घेणारे कोण शेतकरी का व्यापारी, ते पण संपूर्ण माहिती घेणार. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
कसं झाला हिचा व्यवहार?
70,000.
70,000ला दिली का? शेतकरीला दिली का?
शेतकरी त्याने जोडी दिली होती दादा.
असं आहे. पहिली जोडी दिली होती का?
हा, ते थोडा एक बिल फिरी आहे.
हो हो, ही जोडी दिली का म्हणून.
एक जोडी दिली.
नाव काय दादा तुमचं?
सुनील रावण पाटील.
सुनील रावण पाटील. राहणार कुठले?
बांबुरी.
बांबोरीचे आहे का? आवडला व्यवहार वगैरे?
एकदम.
असं आहे का? तर व्यवहार वगैरे म्हणजे मंजूर आहे तुम्हाला?
क्लिअर एकदम.
असं आहे का? तर गॅरंटी मार्क्यापाशी संपूर्ण दिली आहे का? तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही पण जोडचा व्यवहार दिलेला आहे. नाना भाऊ भुनेचे व्यापारी आहे, त्यांच्याकडे हमेशा म्हणजे बैल वगैरे असतात. आपल्या घरी किती बैल असतात हमेशा?
घरी आता 30-35 बिल राहणार.
30-35 बैल असतात. आडी दिवस पण आपल्या घरी व्यवहार वगैरे होतो का?
हो, होतो ना.
मोबाईल नंबर आहे का तुमच्या?
हो आहे.
द्या बरं मोबाईल नंबर.
95 45 18 18 83 73.
95 45 18 83 73. नाना भाऊ भुने.
बोल.
तर मित्रांनो बघू शकता त्यांचा मोबाईल नंबर वगैरे दिले आहेत. 30-35 बैल वगैरे त्यांच्या घरी असतात आडे दिवस वगैरे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तर जोड बघा मित्रांनो, एकच नंबर अशी क्वालिटीची आहे, पायांमध्ये व खांद्यांमध्ये.
नाही सांगले ना ना बरोबर आहे.
27 आणि 30 तर ना ना नाही गंदे का गोरा देख ना, गोरा भी आहे ना.
तू ऐका जे आमना कधी म्हणजे आडी खोलले दे नाही का?
देणं लेणं नाही म्हणूनच किंमत आहे ही.
हा, नाही तर मग तुम्हाला बी का आपला बी का?
हा, खातच नाही ते आपल्या दलालला कामच नाही आहे.
हा, मग मग लेस का काढो काय?
असं आहे.
हा, व्यवहार करणं महत्व नाही राहत.
मग आपला बैल पैसा मागायचा, आपले काय पैसा मागू?
हा, बस मग तो सांगले ना ना तिथला मग.
बोला ना. 38,000 ना.
नाही नाही,
30 तर मागू नका तुम्ही, 30 तर
बरोबर आहे तिथला.
36,500 ना. माव बैल नाही मग काय फरक आहे? गोरं कसं आहे?
नाही ना, असं आहे ना.
कसं नाही राहता ना, वस्तू बी चांगली आहे ना.
बस.
तो तर आल्या तो 30 नाच.
नाही नाही,
हा, मग आता थोडी आहे.
सिंगल बैलचे व्यवहार चालू आहे नाना भाऊ?
हो, येस रामा.
सिंगल बैलचे व्यवहार चालू आहे का?
हा, सिंगल बैल.
असं आहे. कुठला या हा मागताय का?
हा, मागता दादा ते.
असं आहे का? कितीला सांगताय तुम्ही?
आपली 38 सांगा.
असं आहे का? शेतकरीची अपेक्षा काय तरी बी?
27.
27पर्यंत होईल व्यवहार?
काय हो, आणि असं वाटलं आम्हाला कारण की तर जॉर होई पण थोडा टाइम होई ते माझं काय खरं नाही.
<laughs> नाही होईल होईल. जो कमी मागतो तोच घेतो. हो, जो कमी मागतो तोच घेतो. आणि
थोडा टाइम होई.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, भुने गावातील व्यापारी आहे, त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला जे जोडी म्हणजे अजूनपर्यंत विकले वगैरे नाही आहे त्या जोड्यांची मी तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजच्या धरणगाव तालुक्यातील व्हिडिओ दाखवतोय मी तुम्हाला.
काय
शेतकरी दात वगैरे पाहताय मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
आता फिरून पण होता.
नमस्कार नाना भाऊ, काय किंमत आहे जोडची?
नमस्कार दादा. 65,000 सांगितलं दादा.
65,000 का? दाताला कशी आहे?
करता ते
दाताला करदात करते का? दात दाखवा बरं दाता एक मिनटं. तर मित्रांनो दात वगैरे बघू शकता, 75,000 रुपये किंमत सांगायची आहे. 65,000 रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल ना?
होऊन येतील ना हो.
असं आहे का? तर मित्रांनो जोड बघू शकता, 65,000 रुपये किंमत सांगायची आहे.
त्याने 51 मागे दादा.
खरेदी कुठली नाना भाऊ आपली?
शिरपूर केते
शिरपूर खेतिया, MPची असते म्हणजे.
MP शेवीला
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, MPची खरेदी आहे. व्यवहारमध्ये शेतकरी आल्यावर आपण करून टाकू कमी जास्त.
करून टाकू ती दादा.
अजून एक जोड कुठली आपलीवाली? ती आहे का? तर ती कशी आहे दाताला वगैरे?
ती चांगले ना दादा.
ही पण दाताला पूर्ण आहे का करदात आहे?
करता ते संपूर्ण पुरी गॅरंटी दादा.
दाताला करदात आहे. कामाला संपूर्ण चालू आहे का? असं का? गाळा व खर्ची संपूर्ण गॅरंटी भेटेल. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, म्हणजे 8 दिवस बैलजोडी वगैरे हाकलून पैसे.
पैसे द्या.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, हिची किंमत काय लावली नाना भाऊ?
तेव्हा सोड.
नाना भाऊ, काय किंमत लावली हिची पण?
70,000.
70,000 का? मागितलं कोणी मार्केटला?
हा, मागे राहता.
कितीपर्यंत मागताय?
55ला मागे राहता.
55,000पर्यंत मागताय. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, 55,000पर्यंत जोड वगैरे मागताय. जोड बघा, खात्री करा, त्याच्यानंतर तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. जोड एकच नंबर आहे. भुने गावाचे व्यापारी शेतकरी मित्रांनो, नाना भाऊ म्हणून, त्यांच्या मोबाईल नंबर वगैरे आपण घेतलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला व्यवहार पाहिजे आपण व्हिडिओ दाखवणार आहे, बघू शकता तुम्ही. एकच नंबर अशी घोड्यासारखी जोड आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हात पायांमध्ये पूर्ण एकसारखी आहे.
बोला, 100 दे तुम्ही.
100 द्या मग.
चालू आहे मित्रांनो सिंगल बैलचा व्यवहार वगैरे, पाहू शकता तुम्ही.
आपण काय सांग भाषा
मस्त पडगावणार रे.
काय
तुम्ही डायरेक्ट सांगा फायनल मध्ये नाही आता.
35,000 दे नाही पहिले त्यांना आम्हाला 35,000 त्यांचं 1500 त्यांना बोला.
मास्तर बोला
तू बोला तू.
त्याला बोल काही बी
तुम्ही बोला आधी.
माल काय आहे?
भाऊ, 28 सांगा. बैल 31 मागे ना तो बुवा.
ठोक 32 ठोक
नाही ना, आपण 35 सांगा.
ना कितला ना
ठोक तेच ना. तू 31 मागे.
31 ना मागायला ये दुसरा मागितला ना.
मग तो दुसरा मागे ना, अहो भाऊ, 28 मागे ना, तुझ्याच नंबर आहे की जे आप्पा.
बाई, काय खरं
रे सव्वा दोन मिनिटं.
नाही.
हा भाऊ.
मास्तर काळा म्हणजे सकाळ तू तर मजबूत नोटी झाला मग.
चल बोल बोल. 35 सांगतात आबा.
नाही, 30,000 करा तुम्ही.
30 आणि 31 सांगायला मागे ना.
ते
याजबाजी याजबाजी नाही तो पण कसं आहे आक आक लाव. राहू दे, उभा त्यांच्या चेहऱ्यावर. राहू दे, राहू दे, राहू दे.
चालू आहे शेतकरी मित्रांनो हा सिंगल बैलचे व्यवहार.
देना का 34,000 तुमसाठी बरं आहे. सौदा बात आको थे तुम बोले बडी तो जेव्हा बात आहे शेलान बात आको कोण बांधला लाते पण मी बांधला असू.
नाही बोलायला येतो मला.
हा बस आणि बोले नाही जरा घालले ना. हा तो सांगतात अहो बोले तो बोले बोल मोकट है.
तर आता तो आता पटना तर लय नको भाई, एवढे नाही येणार भाऊ. अहो, एकटी आहे ना बैल ती ना जाय जाय दे ठोक, अरे ठोक.
नाही रे नाही दीपक नाही. हा ली जा जा बांधत दीपक.
नमस्कार नाना भाऊ, कितीला दिला नाना भाऊ बैल?
नमस्कार दादा. दादा भाऊ, ते दीपक गुंडातले 31,000 दिला.
31,000 रुपयाला बैल देऊन दिला.
त्या काय ना 31-32 मागे राहता पण त्या
घरचे गिऱ्हाईक आहे म्हणून आपण 31,000 रुपयाला देऊन टाकला.
देऊन टाकला.
असं आहे का? शेतकरी दादा तुम्ही घेणार आहे? नाव काय तुमचे पूर्ण?
राजेश जगन्नाथ पाटील.
असं आहे का? तुमच्या दादा टाकरखेड्याचे.
टाकरखेडा.
नाव काय नाव?
मोहम्मद इमाम पिंजेरी.
असं आहे का? तुमच्या दादा? असं आहे का? आता गॅरंटी काय दिली तुम्ही?
गाडा वखर दादा.
गाडा व खरची पूर्ण संपूर्ण गॅरंटी दिलेली आहे. व्यवहार वगैरे आवडला दादा तुम्हाला? तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, नाना भाऊ आपले भुनेचे व्यापारी, त्यांच्या दावणीतील व्यवहार वगैरे झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसंच म्हणजे भुने गावाचे व्यापारी नाना भाऊ यांच्या दावणीतील आज एकदम जबरदस्त असं सौदेबाजी चालू आहे.
गलत तुम्ही मागे राहणार पण मला कर
व्हिडिओ खूप छान होत आहे मित्रांनो, बघा तुम्ही व्हिडिओ.
तुम्ही आणला तुमची मन घर माय तो सर
आता सौदेबाजी काय होते, सौदेबाजीमध्ये मी तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे.
हा मग
दे चाल भाई, दे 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 रे भाऊ. दे जाय अरे मी काय गुतून समजीला 1000 500 मी काय
नाही वा पाहुणा नाही वा सर नाही वा तिथं रुपये मन घर माय नाही ना तिथं रुपये नाही ना तो आपा काय परे लेना को कब बस सर फायनल बस.
हो भाऊ, कसा घ्या?
गोरा चांगला, गोरा खाल्ली शायद. नाही हो पाहुणा, नाही ना पाहुणा, नाही ना, नाही देखा जाऊ.
बैल घ्या.
तो सर, चला बोला, किती लागलं बैल? तो लिहिले राप्पा.
जो पसंत होते ना.
जोडी जोडी लिहिले, साडे कापला तू काय देणार दिदी. चल, जोडी जोडी लिहिले, पैसा राहू दे, पैसा देऊन दे.
जो मागेल तो देणार.
नाही का बस कितला व्यापारी म्हणून.
नाही म्हणा, समोर आला नाही.
वस्तू चांगली आहेस?
समोर आला.
वस्तू चांगली आहेस तू? नाही.
पक्का बे.
गॅस पाहिजे.
हो, कपडा बाजू में घेऊनच पुरे.
नाही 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 नाही.
ऐक रे बोल. नको नाही.
दे नको.
कपडा बाजू.
बाबा दिले साप्पा. 34,000. हा,
द्या हो, द्या त्याला. दे रे विनोद तुझ्या हातात.
आहे पक्का. नाही, नाही. सामान लावलं बरं आहे, आपला
अरे ऐक ना तू, त्याला बाजू झालं म्हणजे ना यार, काय काम काम करा ना.
तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, शेतकरीने आज सिंगल बैल वगैरे घेतलेला आहे. एक नंबर बैल आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
काय राजी काय
घेतला का दादा?
57 60 असा विषय. बैल चांगला कार.
तटी येऊ.
तरी टाइम बडाव तरी बी जास्तच रास.
नेमन नेमन सांग ना सोनपूर.
नंबर नंबर भाऊ, बैल का राहते ना, फक्त ॲड पावडर बिवडर काहीच करेल नाही याचे. आठ द्यायचं सकाळी आता. ते दिलो आता.
ठोका हो.
63,000 जमा करा म्हणतो. तू लेव नको लिहा, तिथे म्हणून मग सांग, म्हणून 70,000 सांग.
तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, ही जोडची की गंमत पेंडिंगमध्ये पडलेली आहे. झाला होता व्यवहार, शेतकऱ्यांना काय पसंत पडला का नाही पडला. तर विक्रीसाठी आहे ही. नाना भाऊंना तुम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. जर खरेदी करायची असेल तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करावा विसरू नका शेतकरी मित्रांनो. तर चला मग, आता आपण व्हिडिओला ऑफ करूया. जय खानदेश.